गोकुळच्या टँकरखाली सापडून सांगली जिल्ह्यातील तासगाव इथला पंचवीस वर्षीय कौशिक दिलीप सासने हा जागीच ठार झाला, तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले पंचावन्न वर्षांचे बापूसो रामचंद्र गावडे जखमी झाले. हा अपघात गुरुवारी सायंकाळी पुणे बेंगलोर महामार्गावर पुलाची शिरोली इथल्या Kolhapur स्टील कंपनीसमोर झाला.
सांगली जिल्ह्यातील तासगाव इथले पंचवीस वर्षाचे कौशिक दिलीप सासने आणि पंचावन्न वर्षीय बापूसो रामचंद्र गावडे हे दोघे जण एम एच दहा डी एफ शून्य दोन एकवीस या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून आदमापूर इथं देवदर्शनासाठी गेले होते. गुरुवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान गावी परत जाताना पुणे बेंगलोर महामार्गावरील पुलाची शिरोली इथल्या Kolhapur स्टील कंपनीसमोर त्यांचा अपघात झाला. पुढची कार अचानक थांबल्यानं कौशिक सासने यांच्या मोटरसायकलची कारला पाठीमागून धडक बसली. त्यामुळे मोटरसायकलवरील दोघे जण खाली पडले. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या गोकुळच्या टँकरचं चाक चालक कौशिक सासने यांच्या अंगावरून गेलं. त्यामुळे कौशिक जागीच ठार झाला, तर बापूसो रामचंद्र गावडे गंभीर जखमी झाले. त्यांना ताबडतोब Kolhapur आतील सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. अपघातानंतर कार चालक पसार झाला. देवदर्शन करून घरी परत निघालेल्या तरुणावर नियतीनं घाला घातला.